शिरपूर चोपडा पोलिसांची संयुक्त कारवाई. अफूच्या सुकलेल्या बोंडाची तस्करी उधळली. चोपडा, दिनांक 25 जुलै 2025. शिरपूर व चोपडा ग्रामीण पोलिसांनी संयुक्त कारवाई करत मानवी मेंदूवर विपरीत परिणाम करणाऱ्या अफूच्या सुकलेल्या बोंडाची डोडा तस्करी करणाऱ्या तिघांवर मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत एकूण 10,26,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. घटनाक्रम व कारवाईचे तपशील. घटना दिनांक 25 जुलै 2025 रोजी सकाळी 11:30 वाजता. ठिकाण भोयटी गावाजवळ, शिरपूर तालुका. तस्करीसाठी वापरलेली वाहने: XUV MH 12 LD 8141, पलटी झालेली स्विफ्ट GJ 06 LS 0075. अटक आरोपींची नावे: पांथा सोनाराम, राहणार उदासर अलपुरा, बाडमेर, राजस्थान. सुरेश कुमार गोपीचंद, राहणार रणोदर शीतलवाना, जालोर, राजस्थान. चालक दिनेश कुमार बाबूलाल मंडोको बेरी भुनिया, बाडमेर, अपघातानंतर फरार. जप्त मुद्देमाल: अफूचे सुकलेले बोंडे डोडा, वजन 63 किलो, किंमत 1,26,000, 2000 प्रति किलो. वाहने: XUV MH 12 LD 8141, किंमत 5 लाख रुपये. स्विफ्ट GJ 06 LS 0075, किंमत 4 लाख रुपये. एकूण जप्त मुद्देमाल 10,26,000. कायदेशीर प्रक्रिया. अटक आरोपींना शिरपूर प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी कोर्टात हजर करण्यात आले. आरोपींना 2 दिवसांची पोलीस कोठडी मंजूर करण्यात आली. गुन्हा दाखल व तपास करण्यात पोलीस उपनिरीक्षक सुनील वसावे. महत्त्वाचे योगदान व मार्गदर्शन. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे व उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी, शिरपूर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारवाईत पोलीस निरीक्षक जयपाल हिरे, पोलीस उपनिरीक्षक सुनील वसावे, संतोष पाटील, विजय धिवरे, स्वप्नील बांगर, इसरार फारुखी तसेच चोपडा ग्रामीणचे अधिकारी शिवाजी बाविस्कर व रावसाहेब पाटील यांचा सक्रिय सहभाग होता. राजस्थानहून येणाऱ्या अंमली पदार्थांची वाहतूक रोखण्यात पोलिसांना मोठे यश मिळाले असून अफू डोडा तस्करीचे मोठे जाळे उघडकीस आले आहे. पोलीस तपास सुरू असून फरार आरोपींचा शोध घेतला जात आहे.
चोपडा ग्रामीण पोलिसांना संशय आल्याने त्यांनी त्या गाडींचा पाठलाग करणं सुरू केलं. तसंच त्यांनी शिरपूर तालुका पोलीस स्टेशनलाही सदरची माहिती कळवली होती आणि त्यानंतर आमचे DBचे पथक सदर गाडीचा शोध घेण्यासाठी रवाना झाले होते. आम्हाला जो गाडीचा नंबर कळवण्यात आला होता तो एक पांढऱ्या रंगाची XUV गाडी, महिंद्रा कंपनीची गाडी नंबर MH 12 LD 8141 अशी ती गाडी सांगण्यात आली होती आणि एक स्विफ्ट पांढऱ्या रंगाची. तर त्या गाडीचा आमचे अंमलदार शोध घेत असताना police head constable Santosh Patil आणि त्यांच्या टीमला या ठिकाणी ही अपघातग्रस्त झालेली गाडी दिसली आणि ती गाडी अपघातग्रस्त झाल्यानंतर त्यांनी त्याच्यात जवळ जाऊन पाहिलं असता त्यांना त्याच्यात काही गोणी दिसल्या आणि ते काहीतरी अंमली पदार्थ असावा असा त्यांना संशय आला आणि त्याच्यानंतर त्यांनी तात्काळ ते ठाणे अंमलदाराला कळवलं. ठाणे अंमलदारांनी आम्हाला कळवलं. आम्ही माननीय पोलीस अधीक्षकांना कळवून या अंमली पदार्थाच्या अनुषंगाने कारवाई करणे असल्याने सर्व जी कायदेशीर प्रक्रिया आहे ती राबवल्यानंतर काल दिनांक 25/7/2025 रोजी सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनकडनं सत्रासेन या गावी नाकाबंदी लावण्यात आली होती आणि त्या नाकाबंदी दरम्यान दोन गाड्या, एक XUV 500 आणि एक स्विफ्ट डिझायर, या दोन्ही गाड्या पोलिसांची नाकाबंदी बघून यू टर्न मारून शिरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या दिशेने पळाल्या होत्या. या माहितीवरून आम्ही सदर वाहनांचा शोध घेत असताना एक गाडी ही रोहिणी भोयटी गावाजवळ रस्त्याच्या कडेला पलटी झालेली दिसली आणि सदर गाडीमध्ये अंमली पदार्थ असल्याचा आम्हाला संशय आल्याने आम्ही तात्काळ पंचनाम्यासाठीची आवश्यक ती सर्व कारवाई करून माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे सर यांची परवानगी घेऊन सदर ठिकाणी गेलो असता तेथे एकूण 63 किलो अफू हा 4 गोण्यांमध्ये मिळून आला आणि जी स्विफ्ट गाडी होती त्या स्विफ्ट गाडीमध्ये दोन संशयित आरोपी हे मिळून आले. ते दोन्ही राजस्थान येथील राहणार असून सदर कारवाईमध्ये शिरपूर तालुका पोलीस स्टेशनची टीम सहभागी होती. तसेच चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनचे ASI Shivaji Baviskar आणि रावसाहेब पाटील हे सुद्धा शिरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत सदर इसमांचा पाठलाग करत चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीतून आले होते. सदरच्या आरोपींचा 2 दिवस पोलीस कस्टडी रिमांड मिळालेला आहे.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी हेमकांत गायकवाड, चोपडा, जितेंद्र गुरव, शिरपूर.